हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शारदीय नवरात्र पर्व काळ महानवमीला संपत आहे. तर या शेवटच्या दिवशी आपल्याला आपण प्रतिपदेपासून नवमीपर्यंत जो घटस्थापना केलेली आहे त्याचे विसर्जनचा हा दिवस आहे मित्रांनो. ते हे विसर्जन विधिवत कसे करायचे हे या व्हिडिओमध्ये आपणास मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसु नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, अश्विन मास, शुक्ल पक्ष, सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत शारदीय नवरात्र पर्वकाळ आहे. उत्थापन ज्याला आपण म्हणतो किंवा घट विसर्जन विधी अश्विन शुक्ल प्रतिपदा ते महानवमीपर्यंत तृतीया वृद्धी तिथीसह एकूण 10 दिवसांचा शास्त्रोक्त पद्धतीचा हा कुळाचार आपण केलेला आहे किंवा काही दिवसांसाठी आता करणार आहोत मित्रांनो. त्यातला महत्वाचा कुळाचार म्हणजे घट विसर्जन, तोही विधिवत व्हायला हवा मित्रांनो, तरच आपल्या नावे पुण्य जमा होण्याची शक्यता राहते मित्रांनो. रोजच्या प्रमाणे आपल्या घटावरील कुळदेवीची पूजा, महानैवेद्य, मालाबंधन झाल्यानंतर श्री गणेश, कुळदेवी, कुळदेवता, इष्टदेवता, गुरुदेवता, विष्णू, नवरात्रीची आरती, महाआरती, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या. शेवटी क्षमा प्रार्थना घेतल्यानंतर संबंधित देवतांचा मंत्रजप माळेविना करा. श्री गणेश, कुळदेवी, कुळदेवता, इष्टदेवता, गुरुदेवता इत्यादी. यानंतर आनंदाने उत्साहाने मान सन्मान देत विषम संख्येत कन्या व एक भैरव यांचे पूजन करावे. प्रथम त्यांचे पाय धुवा, नंतर पाद्यपूजन करा, पंचोपचार पूजन करा, त्यांना अन्न, वस्त्र व दक्षिणा द्या मित्रा. यानंतर आपण जर मलमूत्र विसर्जन केले असल्यास पूर्ण वा अर्ध सुचिरभूत होऊन परत आचमन व प्राणायाम करावे आणि घट विसर्जनासाठी खालीलप्रमाणे संकल्प सोडावा. मुख्य संकल्प जो सोडायचा तो याप्रमाणे. सुरुवात मी या ठिकाणी देत नाहीये. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रम विष्णुरेवच योगेच्छ करणम चैव सर्व विष्णुमयं जगत.
अद्य पूर्वोच्चरित वर्तमान एवं गुण विशेषण विशिष्टायाम शुभ पुण्यतिथो श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती, नवदुर्गादी स्थापित देवतांना उत्थापनम करिष्ये असे म्हणून तामणात पाणी सोडावे मित्रांनो. तथाच पंचोपचार पूजनमम करिष्ये असे म्हणून देवींची पंचोपचार पूजा करावी मित्रांनो. यानंतर प्रार्थना करावी. दुर्गा शिवा शांतिकरीं ब्राह्मणी ब्राह्मण प्रिया सर्वलोक प्रणेत्रीं च ताम नमामि सदाशिव. विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्ण भवतु तत्सर्व तत्प्रसादात महेश्वरी. यानंतर आपले हात जोडावे मित्रांनो. मातः क्षमस्व ओम दुर्गाय नमः असे बोलून घटावरील ईशान्य दिशेकडील एक फूल आपल्याला उचलायचे आणि खालील मंत्र बोलायचा आहे. उत्तिष्ठ देवी चंडेशी शुभा पूजां प्रगृह्य च कुरुष्वम कल्यामनष्टाभि शक्तिभिः सह गच्छ गच्छ परमस्थानं स्वस्थानं देवी चंडिके व्रज स्तोत्रो जलैर्वृद्धे तिष्ठ गेहे च भूतये. दुर्गे देवी जगन्मातः स्वस्थानं गच्छ पूजितः संवत्सरे व्यतीते तु पुनरागमनाय वै. पूजामिमां मया देवी यथाशक्ती निवेदिता रक्षणार्थ समादाय व्रज स्थान मनुत्तमम. मित्रांनो, या मंत्राचा थोडक्यात अर्थ असा राहणार आहे की जे काही आपण प्राणप्रतिष्ठा या देवींची केलेली आहे त्या आजपर्यंत आतापर्यंत आपण जागृत मानलेले आहेत. आपण प्राणप्रतिष्ठाच केली नसेल तर प्रश्न येतच नाही म्हणा मित्रांनो. जर केली असेल तर या मंत्राने ती प्राणप्रतिष्ठा संपुष्टात येते. जशी आपण बाजारातून मूर्ती आणलेली असते, जे कोणी आणली असेल ते कुळाचार तसा नाही आहे खरा अर्थ. आपल्या कुळदेवीलाच आपल्याला घटावर बसवायचे असते, त्यामुळे प्राणप्रतिष्ठेचा प्रश्न येत नाही मित्रांनो. जर मूर्ती आपण आणली असेल, मातीची मूर्ती म्हणा, तर ती प्राणप्रतिष्ठेविना आपल्याला तशी पूजा यथासांग होणार नाही मित्रांनो, विधिवत होणार नाही. जरी आपण केली असली तरी एक हौस म्हणून ती होईल मित्रांनो. तर या मूर्तीचे आपल्याला विसर्जन करायचे आहे. तर या ठिकाणी ती प्राणप्रतिष्ठा संपुष्टात येते. जसे गणेश आपण जे पार्थिव गणेश मूर्ती असते तिचे आपण मागील व्हिडिओमध्ये मी सांगितले होते मित्रांनो की प्राण निघून गेले आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले, परत येण्यासाठी आपण त्यांना विनंती केली. तर अशा प्रकारे ही प्राणरहित जी मूर्ती आता आहे ती आपल्याला विसर्जन करायची, विसर्जित करायची. आता यानंतर देवीवर थोड्या अक्षता घालाव्या आणि घट हलवावा. घटातील पळीने थोडे पाणी काढावे. हजर सर्व भक्तांवर मार्जन करावे. एक पळी तीर्थ म्हणून सर्व भक्तांनी प्राशन करावे आणि बाकी जल घटातील जल बाहेरील रोपट्यांच्या मुळाशी घालावे. मित्रांनो, देवीच्या डोक्यावरील सर्व माळा वगैरे निर्माला स्वच्छ वाहत्या पाण्यात सोडावे. टोपलीतील अंकुरित सप्तधान्य कन्या, सवाष्ण स्त्रिया, इष्टमित्रांना व आमंत्रित ब्राह्मदेवतांना सन्मानाने द्यावे. सर्वांना अन्न, वस्त्र व दक्षिणा यथाशक्ती देऊन सन्मानित करावे. मित्रांनो, आपल्या कुलदेवीचे कुंकुमार्चन विधिवत करावे. यानंतर आपल्या कुलदेवीला आपल्या देवघरात ठेवावे. उद्यापासून आपल्या कुलदेवीवर श्री सुक्ताने अभिषेक नेहमीप्रमाणे घ्यावा. मित्रांनो, काही लोक जलप्रवाहाच्या ठिकाणी जाऊन परत आरती वगैरे करतात, तर हे योग्य नाही मित्रांनो. मग तो पार्थिव मूर्ती कुठलीही असो, पार्थिव मूर्ती गणेशाची असो वा देवीची असो, कारण त्यातले प्राण निघून गेले म्हटल्यानंतर आपल्याला ती विसर्जनासाठीच ती आता मूर्ती आहे, तिचे विसर्जन करावे मित्रांनो. परत आरती वगैरे घेऊ नाही. अशा प्रकारे यंदाच्या नवरात्रातील कुळदेवीच्या घटस्थापनेची सांगता करावी. अशा कर्मकांडाने नक्कीच आपल्या नावे पुण्य जमा होईल यात शंका नसावी मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा घट विसर्जनासंबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपतो आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरि ओम. शिवशंभो महादेव.